नमस्कार, लायन्स न्यूज बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीतर्फे आरोग्य शिबिराचं आयोजन. लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D2च्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटी संचलित डेंटल क्लिनिकला सीए लायन सुरेश मेहता यांची भेट. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीतर्फे माजी प्रांतपाल गिरीश मालपाणी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. लायन्स क्लब ऑफ पिंपळे सौदागरच्या वतीनं अनाथाश्रमातील मुलांचे मोफत hair cutting. Lions club of Manmad सिटीतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला वंदन. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीतर्फे पाणी व कोल्ड्रिंक वाटप. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीतर्फे कन्यादान व अन्नदान उपक्रम. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटी आणि वनवासी कल्याण आश्रम मनमाड ब्रांच यांच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी भागातील कनाशी या ठिकाणी 48 विद्यार्थिनींसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थिनींची रक्तगट व हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. सोबतच जामशेत या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये हनुमान मंदिरात आरोग्य तपासणी आणि औषध वाटप हे देखील करण्यात आले. यावेळी सुमारे 220 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी secretary lion Ganesh Hadpe, lion doctor Pratap Gujarati, doctor Nilesh Rathi, doctor Archana Rathi, lion doctor Bharat Jagtap, lion Vijay Gujarati, जनजाती कल्याण आश्रमाचे अध्यक्ष प्रकाश कुलकर्णी, विवेक हातेकर, क्लबचे इतर लायन सदस्य, अनाथ आश्रमातील विद्यार्थिनी, ग्रामपंचायतीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D2च्या वतीनं महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत ट्रॅफिक ऑफिसर औंध, अंकुर रुग्णालय व ह्याटेल भैरवी यांच्या सहकार्यानं ब्रेमेन चौक येथे रस्ता सुरक्षा अभियान आयोजित करण्यात आले होते. यावेळी अभिनेत्री कृतिका तुळसकर यांनी नियम पाळणाऱ्यांना गुलाबाचे फूल दिले, तर नियम मोडणाऱ्यांच्या वाहनावर कोपरखळीचे स्टिकर चिटकवण्यात आले. सोबतच आपत्कालीन वाहनांना गर्दीतून रस्ता कसा देण्यात यावा याचंही प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या उपक्रमावेळी district chairperson lion Mandakini Malvade, lion doctor Rajan Kamat, lion Nitin Khond, traffic officer SS Pathan, police officer Nande, Ankur रुग्णालयाचे संचालक डॉक्टर चिन्मय जोशी, अंकुर रुग्णालयातील कर्मचारी राहुल मुरकुटे, संजय कामत, चित्रा कामत, माधवी खळदकर, मानसी गोडबोले, अतुल मोरे, प्रतीक पाटील, राकेश सावंत, चंद्रशेखर पाटील, अनंत पाटील यांच्यासह क्लबचे इतर सदस्य उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटी संचलित डेंटल क्लिनिकला पुण्यातील सुप्रसिद्ध सीए लायन सुरेश मेहता यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी क्लबच्या रक्तदान शिबिराच्या ॲक्टिव्हिटीजला प्रोत्साहन म्हणून 2000 रुपये भेट दिले. या प्रसंगी क्लबचे माजी अध्यक्ष MJF lion doctor Gujarati, माजी अध्यक्ष lion doctor Sagar Kolhe, secretary lion Ganesh Hadpe, lion Bharat Jagtap, lion Nitin Pawar, Lions dental क्लिनिकचे dentist doctor Yogesh Magar, doctor Sachin Hadge व क्लबचे इतर लायन सदस्य उपस्थित होते.
लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीतर्फे माजी प्रांतपाल गिरीश मालपाणी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी क्लबचे secretary Ganesh Hadpe, cabinet officer lion Amit Singh, lion Nitin Pawar, lion Siddharth Jogdand, lion Vaibhav Kapde, lion Chandrakant Megane, lion doctor Nilesh Rathi, lion doctor Sagar Kolhe व इतर लायन सदस्य उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ पिंपळे सौदागर, एस लोटस फिटनेस आणि कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे IHBL salon यांच्या संयुक्त विद्यमाने ओम शांती अनाथ आश्रम येथील विद्यार्थिनींचे मोफत हेअर कटिंग करण्यात आले. सोबतच आश्रमातील विद्यार्थिनींना आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी क्लबचे अध्यक्ष लायन प्रीती बोंडे यांच्यासह क्लबचे इतर लायन सदस्य उपस्थित होते. लायन्स क्लब मनमाड सिटीतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला वंदन करण्यात आले. यावेळी क्लबच्या अध्यक्षा लायन सुचेता खताळ, सचिव लायन गणेश हडपे, खजिनदार lion Manisha Agarwal, lion Pushpalata More, lion Pushpa Matkar, lion Jalinder Ingale, lion Pankaj Sunita Dagale व आदी मान्यवर उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटी व पंकज खताळ फाउंडेशनतर्फे मनमाड रेल्वे स्थानकावर पाणी बॉटल व कोल्ड्रिंकचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी क्लबचे अध्यक्ष लायन सुचेता खताळ, सचिव लायन गणेश हडपे, खजिनदार lion Manisha Agarwal, lion Pankaj Khatal, lion Sunita Dagale तसेच रेल्वे कर्मचारी ऑफिसर उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीतर्फे कन्यादान व अन्नदान उपक्रम राबवण्यात आला. यावेळी क्लबतर्फे अन्नदान व गरजेच्या वस्तू दान करण्यात आल्या. याप्रसंगी क्लबच्या अध्यक्षा लायन सुचेता खताळ, सचिव लायन गणेश हडपे, खजिनदार लायन मनीषा अग्रवाल, लायन सुनीता डगळे व इतर लायन सदस्य उपस्थित होते.
I'm Lion Pooja Nikhar, Secretary of Lions Club of Chinchwad Royal. This is the royalty card which is given from our district. This is very useful. हमें 300 स्टोर से इस पे डिस्काउंट मिलेगा. So it's so much useful for our lion members and इससे हमारी क्लब की, हमारी डिस्ट्रिक्ट की लायन मेंबर्स की मेंबरशिप बढ़ने में भी फ़ायदा होगा और हमारी मार्केटिंग भी कर सकते हैं इससे. So this is very good idea. Thank you so much.
हे होतं आजचं लायन्स न्यूज बुलेटिन. नव्या बुलेटिनसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अशाच बातम्या पाहण्यासाठी लायन्स न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.